आज आनवा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नियोजक गणेशराव साबळे, आनवा, तालुका भोकरदन यांच्या माध्यमातून जयंती मोठ्या उत्साहात साजरी.
जयंती साजरी करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. त्याचबरोबर क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती या निमित्तानं साजरी आपण या ठिकाणी करत आहोत. बंधूंनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि त्याबद्दल जर बोलायचं झालं तर 1, 2, 4 दिवस काय महिनाभर काही पुरणार नाही आणि आपल्याला 2-3 मिनिटाचा वेळ या ठिकाणी दिलेला राहतो. बाबासाहेबांचे 2-3 वाक्य मी या ठिकाणी सांगणार आहे की त्यांनी पहिलं एक सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे एक वाक्य त्यांचं होतं. आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, हे जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे एक वाक्य त्यांचं होतं. मागच्या वेळच्या भाषणात मी सांगितलं होतं की आपण त्यांनी एक 6 पुस्तकं लिहिले, किमान दरवर्षी ते एक पुस्तक वाचा. त्यामध्ये जी संविधान लिहिले, भारताची राज्यघटना, भारताच्या राज्यघटनेच्या मसुदा समितीचे ते अध्यक्ष होते. आज जो देशाचा जो कारभार चालू आहे, म्हणजे आपल्या गावची महिला सरपंच असतील, देशाच्या पंतप्रधान असतील महिला, यापूर्वी एक राष्ट्रपती होऊन गेले आणि आता एक आदिवासी महिला मिळाली की जी आपल्या देशाचं राष्ट्रपतीपद भूषवित आहे. हे सगळं काम डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेलं आहे. गावाच्या बाहेर जी वस्ती होती यांना माणुसकीमध्ये माणसामध्ये आणण्याचं काम बाबासाहेबांच्या संविधानाने केलेलं आहे. साहेबांनी जे पुस्तक लिहिले, अनेक पुस्तक लिहिले, अनेक ग्रंथ लिहिले, काही पक्ष काढले, ते स्वतः कायदा मंत्री होते. ज्या विद्यापीठामध्ये ते शिकले, कोलंबिया विद्यापीठामध्ये, याला 250 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल विद्यापीठाने एक सर्वे केला आणि त्यांनी 250 नावं काढले की आता आपल्याला कोणाचा तरी या ठिकाणी आपल्याला कार्यक्रम करायचा, सत्कार करायचा आहे. आणि त्या 250 नावं एकदा त्यांनी निश्चित केले. त्यानंतर त्यामध्ये ते काटत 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 छाटत 100वर आणले, नंतर 50वर आणले, नंतर 10वर आणले आणि ते त्या 10मध्ये एकमेव विचारवंत नाव राहिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. आणि त्यांचा भव्य असा पुतळा आजही कोलंबिया विद्यापीठामध्ये आहे. लंडन ऑफ इकॉनॉमिक स्कूलमध्ये 8 वर्षाचा अर्थशास्त्राचा अभ्यास आदरणीय बाबांनी फक्त 3 वर्षात पूर्ण केले. असा एकमेव विद्यार्थी आहे जगातला की ज्यांनी 3 वर्षामध्ये 8 वर्षाचा अभ्यास पूर्ण केला आहे. आपल्याकडून एवढं काय होणार नाही, पण किमान आपण एक वाक्य आहे, वाचाल तर वाचाल, या पद्धतीने आपण जर किमान अभ्यास केला, वाचलं तर नक्कीच आपला परिवर्तन होईल. बाबासाहेबांचं एक वाक्य मला नक्की आठवतं की राजकारणामध्ये सुद्धा सुशिक्षित लोकांनी जायला पाहिजे, नाहीतर अडाणी तुमच्यावर राज्य करतील आणि तुम्हाला त्यातलं काही कळणार नाही आणि गावाचा विकास होणार नाही, असं बाबासाहेबांचं वाक्य आहे. त्यांनी अनेक सुधारणा केल्या, गावामध्ये असेल, जातीवाद संपवण्याचा प्रयत्न केला असेल, ज्या राखीव जागा आहेत, फुले शाहू आंबेडकर आपण जे म्हणतो, तर शाहू साहेब, शाहू महाराजांनी, छत्रपती शाहू महाराज देण्याचं काम आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. अशा या महामानवास या ठिकाणी मी परत एकदा अभिवादन करतो, आपणा सर्वांना आघाडीच्या शुभेच्छा देतो आणि माझे 2 मिनिटाचे भाषण संपवतो. धन्यवाद.